आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खोतवाडी येथे झालेल्या अमोल चव्हाण यांच्या खुनातील आरोपींना शहापूर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात केलं जेरबंद. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे बुधवारी रात्री अमोल दिलीप चव्हाण यांचा धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून केला होता. याबाबत मयताचे वडील दिलीप गणपतराव चव्हाण यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीनिवास घाडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय बिरादार यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर ठिकाणची कसून पाहणी करून आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना केली होती. पोलीस तपासामध्ये मयत अमोल चव्हाण हा खोतवाडीतील आकाश उर्फ सोन्या शिंदे याच्याकडे वरचेवर पैसे मागून त्रास देत असल्याची माहिती मिळाल्याने शहापूर पोलिसांनी आकाश आकाश उर्फ सोन्या शिंदे याचा शोध चालू केला. तेव्हा कागल येथील five star M I D C Kagal येथे आरोपी असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून शहापूर पोलिसांनी सापळा रचून आकाश उर्फ सोन्या शिंदे याच्यासह त्याचे साथीदार सागर शिंदे, प्रकाश वीरभद्रे यांना ताब्यात घेतलं असता त्यांनी अमोल चव्हाण याचा आपण तिघांनी मिळून खून केल्याची कबुली दिल्याने त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील प्रकाश वीरभद्र हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर शिवाजीनगर शहापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे नोंद आहेत. शहर व परिसरामध्ये काही दिवसांपासून खून, मारामाऱ्या याचे सत्र सुरू असताना खोतवाडी खुनातील आरोपींना अवघ्या चोवीस तासात अटक केल्याने नागरिकातून पोलिसांचं कौतुक होत आहे. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश बिरादार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण पवार, गुन्हा अन्वेषण इचलकरंजीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तानाजी गुरव, कमलेश राजपूत, संजय घोगडे, माद मादनाईक, अप्पर कदम यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी खोतवाडीहून बसगोंडा कडेमणी.
बारा तारखेला रात्री खोतवाडी येथील एका राईस मिलच्या समोर पाण्याच्या टाकीच्या जवळ असलेल्या मैदानामध्ये एका युवकाचा धारदार शस्त्राने कोणीतरी खून केल्याची माहिती आम्हाला बारा तारखेला संध्याकाळी रात्री मिळाली होती. त्या अनुषंगाने घटनास्थळी भेट देऊन खात्री केली असता जो त्या ठिकाणी घटनास्थळी जो युवक पडलेला होता तो त्याचे नाव अमोल दिलीप चव्हाण, वय वर्ष तीस, राहणार शिंदेमळा खोतवाडी असा असल्याचे निष्पन्न झाले.
डिटेक्शन केलेली.
त्या संदर्भात अधिक माहिती घेतली असता त्यांच्या वडिलांनी दिनांक तेरा तारखेला सकाळी आपल्याकडे अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या संदर्भात आरोपीचा शोध घेण्यासाठी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पथके रवाना करण्यात आली होती. त्याच्यामध्ये एका पथकाला सुगावा लागला की त्याच गावातील एक युवक आकाश उर्फ सोन्या शिंदे याच्याकडे मयत अमोल दिलीप चव्हाण हा वारंवार पैसे मागून त्याला त्रास देत होता आणि पैशाच्या देवाणघेवाणीतून झालेल्या वादामुळे तो बारा तारखेपासून म्हणजे खून केल्या रात्रीपासून तो गावातून गायब झालेला होता. तेव्हा आमच्या शोध पथकाने आकाश उर्फ सोन्या शिंदे याचं लोकेशन काढून त्याचा माग काढून त्याचा शोध घेतला असता तो five star M I D C Kagal येथे मिळून आला आणि त्या ठिकाणी शिताफीने जाऊन पोलिसांनी त्यास अटक केलेली आहे. त्यासोबत त्याचे साथीदार सागर पुंडलिक शिंदे व प्रकाश पंडित वीरभद्रे <clears throat> या तिघांनाही या गुन्हा गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे. इचलकरंजी शहरामध्ये गावभाग पोलीस स्टेशन आणि त्याच्यानंतर शहापूर पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये एक दिवसाआड दाखल झालेल्या या दोन्ही खुनाच्या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये पोलिसांना चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे आणि दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करून ताब्यात घेतलेला आहे.